नमस्कार, अध्यक्ष न्यूजमधले आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी अंकुश आतकरे. आज आपण पाहत आहात बीड शहरामध्ये वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाट जोरदार पावसाला सुरुवात झाली असून अक्षरशः पावसाने बीड शहराला पूर्ण धुवून टाकले आहे. हा अवकाळी पाऊस काही कामाचा नसून या पावसामुळे नुकसान मोठ्या प्रमाणावर होत आहे. या अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची एकच धावाधाव सुरू झाली असून वाऱ्यासह जोरदार पाऊस सुरू होता. या अवकाळी पावसाने बीड शहरातील अंबिकानगरमध्ये एका नारळाच्या झाडावर वीज पडली. वीज पडून हे नारळाचं झाड जळलं आहे. ह्या अवकाळी पावसाने बीडकरांची एकच धांदल उडाली असल्याचे चित्र बीडमध्ये पाहायला मिळत होते. आज दुपारपासूनच वातावरणात बदल झाल्याचे पाहायला मिळत अस होते, तर दमट वातावरण झालेले होते. त्याचाच परिणाम आज बीडमध्ये धो-धो पाऊस पडला व बीडला पूर्ण धुवून टाकले. सुदैवाने पाव या पावसात काही मोठी हानी झाली नाही.
वातावरणाच्या बदलामुळे असे अवकाळी पाऊस पडत असून यामध्ये सर्वांचेच हाल होत आहेत.